Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे एकदम. आज आपण खूप महत्त्वाचे विषयाबद्दल बोलूया. आपण आपले मुलांमध्ये आत्मविश्वास कसा निर्माण करायचा. मुलांमध्येच असं नव्हे, प्रत्येकामध्ये तुम्ही हे करू शकता, पण मुलांमध्ये आपण लहानपणीपासून निर्माण करावा लागतो. म्हणून इथे मी मुलांबद्दल म्हणून बोलते. आता आत्मविश्वास का पाहिजे? तुम्हाला माहीत आहे, कॉन्फिडेंट माणूस कसं दिसतो, कसं बोलतो, कसं रिलायबल वाटतो, त्याच्यावर विश्वास टाकता येतो. हेच तुम्हाला confidence नसलं की कोणी तुमच्यावर विश्वास टाकू शकत नाही. आता प्रत्येक मुलाकडे स्वतःची अशी प्रतिभा असते. कोणी बुद्धू नसते, लक्षात घ्या. कोणी बुद्धू नसते. प्रत्येकाकडे स्वतःची अशी काहीतरी प्रतिभा असते. प्रत्येक मूल हे युनिक असते आणि मूल स्वतःहून भरपूर शिकत असते. कित्येक वेळेला मोठी माणसं, आपलं एन्व्हायरमेंट, काही प्रमाणात शाळासुद्धा, शिक्षकसुद्धा, काही शिक्षकसुद्धा, मी पण शिक्षक होते तरी मी म्हणते, मी बघितलेत असे शिक्षक जे मुलांमधलं confidence निर्माण करायचे ऐवजी खाली खेचतात, सगळ्यांसमोर त्या मुलांचा अपमान करतात. डिसिप्लिन पनिशमेंटचे नावाखाली मुलांना खूप दाबलं जाते. ह्या सगळ्या गोष्टी घडतात आणि बऱ्याच गोष्टी आपण पाहतो. म्हणून हल्ली काही लोकांचं नवीन थिंकिंग चालू झालेलं आहे, होम स्कूलिंग वगैरे. तो वेगळा विषय, तो काही आज आपण घेणार नाही. आज आपण मुलांमध्ये confidence कसं निर्माण करायचं ह्याच्याबद्दल बोलूया. आता confidence कसं निर्माण होते, मुलांचं आपण कंडिशनिंग कसं केले, मुलांना मोठं कसं केले, त्यांचं आजूबाजूचं वातावरण कसं आहे ह्याच्यावर अवलंबून असते. घरातली बाकी माणसं काय करतात.
आता झाला घरात आपण मुलाला कसं आत्मविश्वास मुलामध्ये भरायचा. हे बघा, मुलं जशी मोठी होतात 2-3 वर्षाची, त्यांना होते तर काम त्यांचं त्यांना करायला लावायचं. जेवायचं त्याचं त्याला जेवायला लावायचं. पाणी पिताना पहिल्यांदा थोडं थोडं पाणी ओतून द्या. मी तर माझे मुलासाठी एक छोटं ग्लास ठेवलं होतं. ते ग्लासमध्ये अगदी चमचा 2 चमचे पाणी ओतायचं, द्यायचं त्याला, त्याचा तो प्यायचं. त्याला एवढा आनंद व्हायचा. बसायला लागला लागला की 10 महिन्याचा वगैरे असताना <clears throat> मुलांना खूप आनंद होतो, हां मला हे यायला लागला म्हणून. त्यामुळे मुलांना छोटी छोटी त्यांची त्यांची कामं त्यांना करायला लावा. कपडे त्यांचे त्यांना घालायला लावा. तसं त्यांना आपली कामं स्वतः करायला लागलं का नाही, मुलामधलं confidence वाढायला लागते. नाही ते कितीतरी ठिकाणी मी बघितलं, अहो 9-10 वर्षाचे मुलाला पण भरवतात. आता काय म्हणायचं मग, तर मूल कसं आत्मनिर्भर बनणार? स्वतःच त्याला करायला आलं नाही ते मग लोकांचं काय करणार तो किंवा ती. त्यामुळे पहिल्यांदा मुलाला स्वतःची कामं स्वतः अगदी लहान असलेपासून करायला लावायची. हल्ली काय झालं माहिती आहे का, आपल्याला एक किंवा दोन मुलं असतात आणि आपण खूप लाड करतो, किंवा काही लोकांची शिस्त पण असते, अहो मूल खाताना खाली सांडते, सांडू देत ना, लहान आहे तर हळूहळू सांगायचं त्याला, कळते, आपल्याकडे बघूनही तर शिकते, आपण कसं जेवतो काय करतो हे सगळं बघून. त्यामुळे त्याचं त्याला छोटी छोटी कामं करायला लावायची. जसं तर मोठं व्हायला लागते तसं घरातही काही त्याला होत असलेली कामं करायला लावा. हे झालं एक. आणि दुसरी गोष्ट, सपोज तुमचं मूल एक चित्र काढून आणून तुम्हाला दाखवते, आई बघ मी कसं काढलंय, हा छान काढलेश मस्त म्हणायचं. काय सुधारणा होते, चित्र छान झालंय, इथे बघ त्याचे डोळे जरा असे काढले की आणि छान झालं असतं. असं तुम्ही करेक्ट करू शकता. मी तुम्हाला खोटं खोटं छान झाले म्हणत नाहीये, पण एकदम ए काय आहे हे येते का तुला असं म्हणू नका.
आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधी तुमचे मुलाला लोकाचे मुलांबरोबर कम्पेअर करू नका. बरेच ठिकाणी हे घडते. तो चुलत भाऊ बघ तुझा, त्याचं अक्षर किती सुंदर आहे आणि तुझं बघ, तो बघ किती छान नाच करतो, किंवा तो बघ कसं गाणं म्हणतो. Never compare your child with others. तुम्ही असं बोलत गेलात की काय होणार, त्याचं confidence कमी होणार. हे झालं घरातलं आणि मोठ्यांचं. आणि सराउंडिंग, तुम्ही कुठल्या बाजूला राहता, तुमचं सराउंडिंग कसं आहे, आजूबाजूच्या गोष्टींवर सुद्धा अवलंबून राहते. नाही ते आपल्या आजूबाजूला असतात, प्रत्येक गोष्टीला ते निंदा करणार, प्रत्येक गोष्टीला नावं ठेवणार मुलांना. अशा वातावरणात मूल कॉन्फिडंट होणार नाही, तर घाबरून राहणार, काय आम्ही केलेलं चुकते का, चूक झाली का, मला जमेल का, असं होईल. त्यामुळे कंडिशनिंग कायम पॉझिटिव्ह असायला पाहिजे, नेगेटिव्ह बिलकुल करू नका. आणि प्रत्येक गोष्टीसाठी त्याला रागवत, दोष देत जाऊ नको. नाही ते काय म्हणे, तुला काय हे जमतच नाही, तुला काय हे कळतच नाही, तू काय मूर्खच आहेस, असं त्याला बिलकुल सारखं ब्लेम करत जाऊ नका. आणि त्याचं त्याला सेल्फ रेस्पेक्ट डेव्हलप करायला शिकवा. हे बघा, सेल्फ रेस्पेक्ट प्रत्येकाला असते, हे त्याचं त्यालाही सेल्फ रेस्पेक्ट पाहिजे. आणि त्याला गोष्टी सांगताना कसल्या गोष्टी सांगा, स्ट्रगल करून जिंकलेल्यांच्या गोष्टी सांगा. इवन तो कार्टून आणि काही बघत असला तरी त्याच्याकडे लक्ष द्या, त्या कसल्या गोष्टी आहेत, काय बघतो तो. त्यामुळे गोष्टी अशा असू देत जे लोकांनी स्ट्रगल केले पण तिथं त्यांना सक्सेस मिळाले, अशा गोष्टी त्यांना सांगत जावा. आणि ओव्हरऑल वातावरणात आपले मुलाची जबाबदारी जास्त आपल्यावर असते, आपण दुसऱ्यावर अवलंबून नाही चालत. कित्येक वेळेला मी असं बघितले, ते लोकांना त्यांची मुलं म्हणजे अगदी फार, दुसऱ्याच्या मुलाला अगदी ह्याला काय येतच नाही, ह्याला काय अमुकच नाही, असं करायचं नाही. अशा लोकांपासून लांब राहावा. तुम्हाला तुमचं सेल्फ रेस्पेक्ट आहे, you have earned name, fame, everything. त्याच्यासाठी ते तुमचे मुलालाही खाली खेचायचा प्रयत्न करत असतील. त्यामुळे असं करत असली तर असले लोकांपासून जरा लांब राहत जावा. आणि काही शिक्षक पण, काही शाळा पण डिसिप्लिनचे खाली, हल्ली जरा कमी झाले, पूर्वी फार असायचं. काही चूक केली की अगदी प्रेयरचे वेळेला स्टेजवर येऊन सगळ्यांसमोर त्यांना "I am sorry, माझी चूक झाली आहे" असं म्हणायला लावायचे. नाही, असं करू नका ना. छोटं मूल आहे तर झाली असेल चूक काही, त्याचा त्याला इंडिव्हिज्युअली सांगा. 10 लोकांसमोर किंवा प्रेयर झाल्यावर पूर्ण शाळेसमोर त्याला आणून त्याची मान खाली घालायला लावू नका. त्यामुळे आपण सर्वांनी ह्या गोष्टीवर जरा लक्ष ठेवायला पाहिजे आणि आपले मुलांचं, आपले घरातल्या माणसांचं, इवन आपले आजूबाजूचे प्रत्येकाचं confidence कसं वाढेल ह्याच्याकडे आपण प्रयत्न करायला पाहिजे. अच्छा, have a good day.